निवडून आलेल्या सरपंचाचे 6 महिन्याच्या आत 4 दिवसाचे निवासी पायाभूत प्रशिक्षण व त्यानंतर 2 वर्षाची उजळणी प्रशिक्षण घेणे अपेक्षित आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यातील चालू आर्थिक वर्षात 242 सरपंचांचे पायाभूत प्रशिक्षण आणि 291 जणांची उजळणी प्रशिक्षण अपेक्षित आहे.
नवनियुक्त सरपंचांची क्षमता बांधणी करण्याच्या उद्देशाने त्यांना राष्ट्रीय ग्रामीण स्वराज्य अभियानाअंतर्गत पायाभूत प्रशिक्षण व त्यानंतर उजळणी प्रशिक्षण दिले जाते. यासंदर्भात जिल्हा परिषदेमार्फत सातत्याने पत्रव्यवहार करून देखील बहुतांश सरपंच प्रशिक्षणाकडे पाठ फिरवत असल्याचे चित्र आहे. तथापि गैरहजर राहणाऱ्या सरपंचांविरुद्ध जिल्हा परिषदेने आता कारवाईचा बगडा उचलला असून प्रशिक्षणावर होणारा किमान 10,000 रुपयांचा खर्च गैरहजर सरपंचांकडून वसूल केला जाईल. डिसेंबर अखेरपर्यंत 14 ते 17 डिसेंबर, 19 ते 22 डिसेंबर, 27 ते 30 डिसेंबर 3 टप्प्यात महसूल प्रबोधन सभागृहात हे प्रशिक्षण आयोजित करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीचा उत्कृष्ट कारभार करण्याचा अनुभवी सरपंचाकडून मार्गदर्शन मिळणे आवश्यक आहे, ज्यामुळे प्रशिक्षणार्थी अशा सरपंचांनी प्रेरणा घेतली. केवळ खर्च करायचा म्हणून प्रशिक्षणे आयोजित करण्यास संघटनेचा विरोध आहे. यासंदर्भात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी प्रशिक्षणाला यांनी नुकतेच एक परिपत्रक जारी केले आहे. यात म्हटले की दांडी मारणाऱ्या सरपंचांवर आता जिल्हा परिषदेने कारवाई करण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर किमान 10,000 रुपये एवढा प्रशिक्षणावर होणारा 4 दिवसाचा खर्च वसूल करण्यात येणार आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.